नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. 31 ऑगस्ट रोजी कोपरगाव बुद्ध विहारात वर्षावास मालिकेतील 11वे पुष्प धम्ममय वातावरणात संपन्न झाले. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोडतर्फे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत सुरू असलेल्या वर्षावास मालिकेतील 11वे पुष्प 31 ऑगस्ट रोजी कोपरगाव बुद्ध विहारात उत्साहात पार पडले. सकाळी 10:30 वाजता बौद्धाचार्यांच्या उपस्थितीत महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विभाग शाखेच्या संरक्षण सचिवा अर्चना कांबळे यांनी केले. अध्यक्षपदी विभाग शाखेचे संस्कार उपाध्यक्ष अतिश गांगुर्डे यांची निवड करण्यात आली. महापुरुषांच्या पूजनाचा मान अशा मगन खरात व गार्गी कमलेश वाघमारे आणि परिवार यांना मिळाला होता. उपस्थित बौद्धाचार्यांनी पारंपरिक बौद्ध संस्कार विधी संपन्न केले. शाखेचे कार्यालयीन सचिव संतोष खंडागळे यांनी उपस्थितांचे व मान्यवरांचे स्वागत करून प्रमुख वक्त्या केंद्रीय शिक्षिका कविताताई वाघमारे यांनी विश्वगुरू तथागत भगवान गौतम बुद्ध या विषयावर साध्या, सोप्या व प्रभावी भाषेत मार्गदर्शन केले. शाखेच्या प्रथेनुसार दान देणारे अशा मगन खरात, गार्गी कमलेश वाघमारे परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्या प्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती मंगलकामना व्यक्त करण्यात आली. अध्यक्षीय मनोगतातून अतिश गांगुर्डे यांनी बौद्ध जीवन पद्धतीने आपले जीवनमान व्यापन कसे करावे याविषयी मार्गदर्शन केले. विभाग शाखेच्या महिला संघटिका सुषमा ढाले यांनी आभार प्रदर्शन करून शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य माजी कोषाध्यक्ष सदाशिव कांबळे, केंद्रीय शिक्षिका आशा खरात, केंद्रीय शिक्षिका संगीता खरे, विभाग अध्यक्ष धनंजय कांबळे, विभाग कोषाध्यक्ष छगन वावले, विभाग संरक्षण उपाध्यक्ष अरविंद खरात, विभाग शाखा संस्कार सचिव दिलीप वाघांबरे, विभाग शाखा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष अशोक कांबळे, विभाग ऑडिटर रमेश तडके, महिला उपाध्यक्षा मनीषा अहिरे, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, वॉर्ड शाखा संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, समता सैनिक मनीषा सदार, अमोल गायकवाड, अंबादास निकाळजे तसेच BT Kamble Guruji, Ganpat Shende, Ambadas Nikalje, Rajendra Khare, Vijay Unhane, M. S. Jadhav, Naresh Raut, J. C. Sonawane, Sudhakar Surwade, Ratan Surwade, Rajendra Gambhire, Vikas Paithane, Milind Kamble, Vidyasagar Waghmare, Narendra Kamble, Avinash Waghmare, Dilip Bhamre, Ravindra Pawar, Samadhan Mane, Swapnil Unhavane. महिलांमध्ये सुनीता कांबळे, आई अनिता वावळे, विद्या उन्हवणे, सरस्वती कांबळे, सानपाजी, माया शेंडे, कल्पना प्रसाद, शकुंतला साळवे, बानू गायकवाड, वंदना कसबे, चेतना राऊत, मीरा सुरवाडे, करुणा सुरवाडे, स्नेहा फुले तसेच शीतल सुरवाडे, प्रेम सुरवाडे, प्रशिक सदार व बाल बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Ulwe. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम. भारतीय बौद्ध महासभा या संघटनेच्या केंद्रीय शिक्षिका कविताताई वाघमारे यांचं विहारामध्ये आगमन होत आहे, तरी आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. तर मी आजचे समता सैनिक, कर्तव्यदक्ष समता सैनिक पोपटराव कांबळे यांना विनंती करते की ताईंना सन्मानपूर्वक विहारात घेऊन येणे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
सावधान. साहेब.
ताई, आपलं विहारात हार्दिक हार्दिक स्वागत.
जय भीम, जय भीम, जय भीम.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या सन्माननीय कविताताई वाघमारे यांचं कोपरगाव विहारात आगमन होत आहे. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. प्रथम अध्यक्षांची निवड केली जाईल. बाहेर कोण असतील त्यांनी सर्वांनी आत येऊन बसावे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा: सर्वप्रथम अध्यक्षांची निवड होईल, त्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन केले जाईल, बौद्ध संस्कार विधी संपन्न केली जाईल, त्याच्यानंतर आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले जाईल, परत प्रमुख वक्ते यांचे नियोजित विषयांवरती मार्गदर्शन केले जाईल, नंतर आशीर्वाद गाथा संपन्न केली जाईल, त्यानंतर अध्यक्षांचे मनोगत व्यक्त केले जाईल, आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपन्न होईल.
मी प्रस्ताव. जय भीम, नमो बुद्धाय. अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाते, मार्गदाते, भारतरत्न, विश्वरत्न, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी पंचांग प्रणाम करते. माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचाराला व त्यागाला माझा त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने व अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाच्या उपस्थित कविताताई वाघमारे यांनाही माझा सविनय जय भीम. इथे सर्व क्षेत्रातील पदाधिकारी, वॉर्ड शाखेचे पदाधिकारी, विभाग शाखेचे पदाधिकारी, उपासक उपासिका, बालबालक यांनाही माझा सविनय जय भीम. तर सर्वप्रथम मी आता अध्यक्षांची निवड करते. कार्यक्रम छोटा असो व मोठा असो, अध्यक्षांची गरज असते, म्हणून मी आमच्या विभाग शाखेचे संस्कार उपाध्यक्ष गांगुर्डे साहेब यांना विनंती करते की आपण अध्यक्षस्थान स्वीकारावे.
क्रांतिकारी विचारवंतांना, महापुरुषांना माझा त्रिवार अभिवादन. आत्ताच आलेल्या अध्यक्षपदाच्या सूचनेला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
अखंड विश्वाला शांती आणि करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेच्या महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या वाईवतीने चाललेल्या धम्मकार्यास माझे त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला माझे त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला माझे त्रिवार वंदन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, संत महान कबीर यांच्या कार्याला आणि त्यागालाही माझे त्रिवार वंदन. माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री, माता जिजाई यांच्याही कार्याला आणि त्यागाला माझे त्रिवार वंदन. आणि आज वहाळ कोपरगाव येथील जे प्रवचन मालिका आहे ते 11वे पुष्प मला अर्पण करण्यासाठी आज इथले जे अध्यक्ष आहेत धनंजय कांबळे सरांनी आणि आमचे संतोष खंडागळे साहेबांनी मला जे आमंत्रित केलं, मला अचानक सकाळी 10:30 वाजता हा विषय दिलेला आहे. माझा नियोजित विषय दुसरीकडे होता. इथले नियोजित जे प्रवचनकार होते छाया सिरसाटताई, त्यांना गावी जाण्या गेल्या, त्याच्यामुळे मला इथे अचानक बोलवलं. तर मी प्रवचन देण्यासाठी आले आहे. काही चुकलं तर माझ्याकडून मला क्षमा करा, मी आधीच माफी मागते अचानक सांगितल्यामुळे. तर आजचा विषय आहे विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध. बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि. या त्रिशरण शरणांना येणारा केवळ एक विचारप्रणालीकडे वळत नसून आपले जीवन आणि आपला दृष्टिकोन, आपली आस्था एका विशाल प्रकाशाकडे वाटचाल करू लागते, ज्यांनी जगाला संपूर्ण जगाला शांती, करुणेचा आणि समतेचा जो मार्ग दाखवला असे तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी स्वतःच्या अनुभवावरून सत्य शोधले आणि सत्य जगाला सांगितले, असे अजरामर विश्वगुरु तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये कपिलवस्तू येथे नेपाळ येथे लिंबोणी या वनात झाला होता. सिद्धार्थ गौतमाचा जन्म राजा शुद्धोधन आणि महामाया यांच्या पोटी झाला होता. सिद्धार्थ गौतमाचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला असत मुनी नावाचे जे महात्मे होते, तपश्चर्य होते, ते हिमालय पर्वतावरील त्यांचं वास्तव्य होतं. तर तिथं त्यांना अचानक दिव्यदृष्टी झाली की आपल्या भारतामध्ये नेपाळमध्ये एक महापुरुषाचा जन्म झालेला आहे, महान व्यक्तीचा जन्म झाला आहे. तर त्यांना वाटलं की मला तिथे जाऊन त्यांचं दर्शन घ्यावं, म्हणून ते महर्षी असत मुनी नावाचे जे होते ते त्यांचा पुतण्या नारदत्त याला बरोबर घेऊन ते असत मुनी आपल्या राजा शुद्धोधनाच्या राजवाड्यावर येतात. मी सिद्धार्थ गौतमाची स्टोरी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांचा जन्म कसा झाला, कुठे झाला, कधी झाला हे माहिती आहे, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये सांगते. तर सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, त्यांना दूरदृष्टी यांनी जाणलं होतं त्यांनी की महापुरुषाचा जन्म झाला, म्हणून ते असत नावाचे मुनी आहेत ते नारदत्ताला घेऊन हा महान असा बाळ आहे ते, आणि पुढे जाऊन ते सम्यक समृद्ध होणार असा महान पुरुष आहे ना, जास्त वेळ झोपत नाही किंवा जास्त वेळ झोपेत राहू चालत नाही त्याला. तेवढ्यात काय होतं, अचानक बाळ जागं झाल्याची चाहूल बाळ करतं आणि राजा काय करतो, त्या बाळाला घेऊन अलगदपणे ऋषीच्या जवळ आणून ठेवतो. ऋषी त्यांना एकदम निरखून बघतात, तर सिद्ध बाळाच्या अंगावरती 32 लक्षणे आणि 80 सूचना दिसतात त्यांना. असं मुनी म्हणतात अलौक्य असं म्हणजे महान पुरुष या पृथ्वीतलावर जन्माला आलेला आहे आणि या पुरुषाचं म्हणजे मला दर्शन मिळालं म्हणून आहे ना, त्या बाळाकडे ते बघतात आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्याच्या डोळ्यात पाणी येतं, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. राजा म्हणतो, हे मुनी महाराज, म्हणजे माझ्या बाळावरती काही संकट येणार आहे का, विघ्न येणार आहे का?
तर असंच मुनी म्हणतात, नाही राजन, मी माझ्यासाठी रडतोय म्हणे. तर का? तर हे बाळ आहे ना पुढे जाऊन सम्यक संबुद्ध होणार आहे. जर ते संसारात राहिलं तर सम्राट अशोक होईल, किंवा जर ते संन्यासी झालं तर सम्यक संबुद्ध होणार आहे. असं जेव्हा बाळाचा जन्म होणार असतो, महामाया ज्या वेळेला गरोदर असते त्यावेळेलाच 8 ऋषींनी जे त्यांना स्वप्नात पडलेला असतो त्या स्वप्नाचा अर्थ सांगितलेला असतो. आणि त्या अर्थामध्ये 8 ब्राह्मणांनी सांगितलं असतं की हे बाळ जन्माला येईल त्यावेळेला संसारात जर रमलं तर मोठा सम्राट बनेल, राजा बनेल. आणि जर त्यांनी जर संन्यास घेतला तर सम्यक संबुद्धी प्राप्त होईल त्यांना आणि ते जगाच्या कल्याणासाठी ते आपलं सारं जीवन अर्पण करतील असं त्या ब्राह्मणांनी भविष्यवाणी सांगितलेली असते. तीच भविष्यवाणी ते असत मुनी सांगतात की राजन म्हणे, मी बाळाकडे बघून जे रडतो आहे ते मी माझ्यासाठी रडतोय, कारण पुढे जाऊन हे बाळ सम्यक संबुद्ध होणार आहे, महात्मा होणार आहे, तर त्याचं दर्शन घेण्यासाठी मी त्यावेळेला जिवंत असू शकणार नाही, कारण आता माझं वय 80 पर्यंत झालेलं आहे, मी म्हातारा झालेलो आहे, तोपर्यंत मी राहणार नाही. म्हणून ते माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आणि ते काय करतात, त्या बाळाला प्रदक्षिणा घालतात, त्या बाळाला वंदन करतात. आणि त्यांच्याबरोबर जो नारदत्त होता त्यांचा पुतण्या, त्याला सांगतात की हे बघ, तू हे बाळ ज्यावेळेला सम्यक संबुद्ध होईल त्यावेळेला तू इकडे ये आणि त्यांना वंदन कर, त्यांचा तू आज्ञाधारक बन असं त्यांना सांगतात की कारण मी त्यावेळेला नसणार आहे. आणि ते असत मुनी काय करतात, राजाच्या अनुआज्ञा घेतात, राजा त्यांचा आदर सत्कार करतात, वस्त्रदान अन्नदान त्यांना देतात, त्यांना वंदन करून ते असत मुनी आश्रमाकडे निघून जातात. हळूहळू सिद्धार्थ गौतम मोठा होऊ लागतो आणि ज्या 8 ब्राह्मणांनी त्यांचं भविष्य सांगितलेलं असतं त्याच ब्राह्मणांकडे त्यांची विद्या चालू होती. शस्त्राचा किंवा विज्ञानाचा असा त्यांचा शास्त्राचा अभ्यास चालू असतो. पण सिद्धार्थ गौतम लहानपणापासूनच शांत स्वभावाचा, निर्मळ स्वभावाचा आणि करुणामय त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच भरलेली असते. ते विद्या शिकत असताना ना त्यांचं शांत मन असतं, त्यांना त्या विद्या याच्यामध्ये मन लागत नाही. राजाच्या राजवाड्यात त्यांना काही कमी नसतं, अमाप संपत्ती असते, धनसंपत्ती असते, नोकर चाकर असतात, पण सिद्धार्थाचं मन काही तिथे लागत नाही, कारण त्यांचं मन दुसरीकडेच असतं आणि त्यांना पुढे जाऊन ते सम्यक सुबुद्ध होणार असतात, त्याच्यामुळं त्यांना त्यांचं तिथं मन लागत नाही. राजा खूप त्याच्यासाठी सिद्धार्थासाठी की त्याला पुढे जाऊन आपण संन्यासी नाही व्हायला खूप त्यांच्यासाठी प्रयत्न करतात. आपल्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे बुद्धांच्या पुस्तकामध्ये की त्याच्यासाठी 3 महाल बांधतात, 3 ह्याच्या ऋतूंसाठी ते वेगवेगळे महाल बांधून त्यांचे तिथे त्यांना राहण्यासाठी देतात. पण तरी सुद्धा सिद्धार्थाचं मन लागत नाही. सिद्धार्थ ध्यान साधनेमध्ये मस्त असतो, त्यांना ध्यान साधनेमध्ये ते शेतात जरी गेले, रानावनात गेले तरी एकांतात बसलेले असतात आणि त्यांना एकांत आवडतो, त्यांना असं दंगा वगैरे किंवा असं लागत नाही, त्यांना शांतता हवी असते. आणि ते लहानपणापासून शांत स्वभावाचे असल्यामुळे ना ते ध्यान साधना नेहमी करत असतात. एक दिवस तर काय
पुन्हा एकदा सर्वांनी जय भीम.
आज या ठिकाणी 11वे पुष्प कार्यक्रमानिमित्त ताईंनी विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध या विषयावर आपल्याला सुंदर अशी माहिती दिलेली आहे. विश्वगुरु म्हणजे ज्याच्या मनामध्ये सर्वांविषयी प्रेम आहे, मग तो माणूस असो, प्राणी असो किंवा कोणताही जीव जंतू का असो, तो सगळ्यांचा कल्याण कशात आहे याची भावना करतो. तथागतांनी 2500 वर्षापूर्वी, 2600 वर्षापूर्वी या धम्माची स्थापना केली. त्याच्या आधीचा काळ तथागतांनी पाहिला की सगळीकडे अमानुषता पसरलेली होती. तुम्ही वाचाल तर लक्षात येईल की इतक्या मोठ्या प्रमाणात जीवजंतू किंवा प्राणी मात्रांची हिंसा केली जात होती. त्याला आपण बली म्हणतो. खूप मोठ्या प्रमाणात बलिप्रथा त्यावेळी चालू होती. म्हणून पहिलं काही शील दिले आपल्याला तर पाना ते पाता वेरमणी, हे देण्याचं कारणच ते होतं की प्राणी, जे काही प्राणी त्यांनाही जीव आहे, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. म्हणून हे शील देण्याचं कारण हे होतं आपल्याला की पाना ती पाता वेरमणी, आपण सर्वांनी जीव मात्रांची हत्या न करता त्यांच्याशी मैत्री प्रेमाने राहिलं पाहिजे. हे देण्यामागचं कारण होतं. कारण खूप मोठ्या प्रमाणात त्यावेळी प्राण्यांची हिंसा होत होती आणि हिंसा करणारे त्यांना, आणि आजही त्या गोष्टी आपल्यामध्ये रुजलेल्या दिसतात. आज 2600 वर्षानंतरही ज्या मनुस्मृतीने त्यावेळी जे काही केलं त्याचे मूळ आजही इथे रोवलेले आहेत आणि त्याचे आपणच हा बहुजन, मी प्रत्येक प्रखरने सांगत असतो की दरवेळी हा बहुजन त्याचा वाहक असतो. हे स्वतः येत नाही तिथे, हे तुम्हाला ते वाहन करायला सांगत आणि आपण स्वतः ते अज्ञानाने ते वाहत असतो. बाबासाहेब प्रतिक्रांती क्रांती प्रतिक्रांती या पुस्तकात बरंच याचं विश्लेषण केलेलं आहे की तुम्हाला कशा प्रकारे त्याच्यामध्ये गुंगून ठेवलेलं आहे आणि आपला माणूस आजही अज्ञानापायी ते वाहत चाललेला आहे. म्हणून हे वाचन करण्याची खूप अत्यंत आज गरज आहे. कारण आणि आजची जी संस्कृती जी इथे रुजवली गेलेली आहे तिने असं काही करून ठेवलेलं आहे की त्याचा कुठेही असं म्हणतात ना, चांगलं कोणी बोलत नाही, इव्हन तोंडावर कोणी बोलत नाही, पण पाठी सगळेच त्या गोष्टीला नकार आहे त्या गोष्टींचा. म्हणून आपण आज जो एक वेगळा वर्ग निघालेलो आहे, मी तर वेगळाच म्हणेन, कारण बौद्ध लोक हे वेगळे असतील आणि बहुजन हा वेगळा आहे, यामध्ये बहुजन ॲड झालेला नाहीये. म्हणून ही संस्कृती जो वाहत करतोय हा बहुजन आहे आणि त्यांनी जोपर्यंत या गोष्टीचं समजून घेणार नाहीत की आपल्याला काय करायचंय, आपण कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे, धम्माचं आचरण केल्यानंतर आपल्यामध्ये जे होणारे चांगले आणि चांगल्या विचारांची आपण पाठराखण केली पाहिजे, आपण ते विचार प्रेरले पाहिजे. ताईंनी सांगितलं की 28 बुद्ध या भूमीवर होऊन गेलेत, 27 आणि 28वे बुद्ध तथागत बुद्ध आहे. बुद्ध शासन चालू आहे आता, पण आपण किती बौद्ध संस्कृती जपतोय? आपण जर बौद्धिस्ट असो, 67-68 वर्षाच्या आज धर्मांतरित आपण बौद्ध आहोत, तर आपण बौद्ध संस्कृती मनापासून जपतोय का? पंचशीलेचं आपण पालन करतोय का? आपल्या महिलांना अष्टशील माहिती आहेत का? उपवासात माहिती आहे का? हा, आपले महिला सोडा, पुरुषांना नाही, सगळ्यांनाच ती आचारसंहिता आहे हे पालन करण्याची. तर हे आपण माहिती करून घेतलं पाहिजे. हे कारण हेच होतं, बाबासाहेब म्हणले किमान रविवारी तरी विहारात येऊन तुम्ही या गोष्टीचं आचरण किंवा आकलन करा, समजून घ्या संस्कृती काय आहे. कारण खूप सुंदर संस्कृती बाबासाहेबांनी आपल्याला दिली होती आणि तिचं जतन आपण आपल्यावरती ती मोठी जबाबदारी बाबासाहेबांनी इथं देऊन गेलेले आहेत. आज ताईंनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या 11व्या पुष्पानिमित्त आज 28 बुद्धांचं इथे एक नाव आलंय. तर मला आज वर्षावास पण चालू आहे, तर त्यानिमित्त आपण 28 बुद्धांना इथे आज वंदन करूया. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण हात जोडून बसायचंय, ज्यांना माझ्या मागून बोलता येईल त्यांनी बोलायचंय. या वर्षावास निमित्त आपण 28 बुद्धांना इथं त्रिवार वंदन पंचांग प्रणाम करूया.
आभाराचे गोड काम माझ्याकडे दिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते मार्गदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व यांच्या त्यागाला माझे पंचांग प्रणाम. माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या त्यागास व यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयाची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर महाउपासिका यांच्या जलद चाललेल्या धम्मकार्यास माझं सविनय जय भीम.
भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोड कोपरगाव या ठिकाणी वर्षवासाचे 11वे पुष्प गुंफित असताना आजच्या कार्यक्रमाच्या वक्त्या प्रमुख कविताताई वाघमारे यांनी खूप सुंदर असं प्रवचन दिलं आणि धम्माचं असं सुंदर असं पठण केलं. ताई, आपले मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गांगुडे साहेब यांनी सुद्धा आपलं अध्यक्ष मनोगत खूप सुंदर असं व्यक्त केलं. साहेब, आपलं मनपूर्वक आभार. आजच्या कार्यपद ड्युटी ज्यांनी बजावली समता सैनिक दलाचे कार्यपद आपले पोपटरावजी कांबळे यांनी सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडलं, यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. आज आमचे या कार्यक्रम संपन्न करताना आमचे सर्व वार्ड शाखेचे आणि सर्व आमचे शाखेचे पदाधिकारी यांचे सुद्धा यांनी आपलं खूप असं परिश्रम घेऊन आपला हा कार्यक्रम पूर्ण संपन्न केलं, यांचे सुद्धा आपले मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालिका शाखेच्या सचिवा अर्चनाताई कांबळे यांनी सुद्धा खूप सुंदर असं सूत्रसंचालन केलं. ताई, तुमचं मनपूर्वक आभार. हा कार्यक्रम इथे सर्व उपस्थित झाला, आपले सभासद, उपासक, उपासिका, बालबालिका यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. इथे उपस्थित सर्व केंद्रीय शिक्षिका यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. आणि शरण उत्तर घेऊन हा कार्यक्रम संपेल असे मी जाहीर करते आणि सर्वांना विनंती करते की सर्वांनी हात जोडावे.
भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक 4 उलवे नोड कोपर बुद्ध विहार मध्ये आज आपण वर्षावास मालिकेचे 11वे पुष्प गुंफत असताना आज आपण आम्हाला विश्वगुरु तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनचरित्र या विषयावर सुंदर असे मार्गदर्शन करले. तर आज आपण तमाम भारतातील बौद्धांना आपण काय मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्याल?
जय भीम, नमो बुद्धाय. आज इथे 11वे पुष्प होतं तथागत भगवान बुद्ध विश्वगुरु. तर तथागत भगवान बुद्धांचा धम्म हा विज्ञानावरती आधारित आहे. तथागत भगवान बुद्धांनी आत्मा पुनर्जन्म नाकारलेला आहे. तर माझं समाजाला आणि सर्व भारतीय बंधूंना ही विनंती आहे की आपण हे सर्व सोडून देऊन तथागत भगवान बुद्धांच्या धम्माला अनुसरा. तथागत भगवान बुद्धांचा धम्म हा स्वच्छ, निर्मळ आणखी करुणेचा, शांततेचा मार्ग दाखवणारा आहे. हा धम्म संपूर्ण जगाने मान्य केलेला आहे. जगातील अनेक देशामध्ये श्रीलंका, थायलंड या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या धम्माला खूप मानतात. तर आपण भारतातील लोक का मागे पडलेलो आहोत? आपल्या भारतातील लोकांनी तथागत भगवान बुद्धांच्या धम्माला अनुसरलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. माणसांनी माणसाशी माणसाप्रमाणे वागून प्रेमाने, आपुलकीने, मैत्री भावनेने वागलं पाहिजे असं मी तथा सर्वांना संदेश देते. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद ताई, खूप सुंदर असं आपण मार्गदर्शन आम्हाला केलं आणि आम्ही नक्कीच तुम्ही दिलेल्या संदेशाप्रमाणे त्या पावलावर आम्ही पाऊल ठेवू, आपला बौद्ध धर्म समजून घेण्याचा आणि सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
हा, हे आहे.